राज्याचे विरोधी पक्षनेते तथा Savli ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून जनसंपर्क कार्यालय Savli येथे Savli तालुक्यातील अपंग बांधवांना 3 चाकी सायकली भेट म्हणून देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सायकलींचं वितरण करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन गोहणे यांनी विजय भाऊ वडेट्टीवार यांचे आभार मानित विजय किरण फाउंडेशनच्या माध्यमातून ते निराधार, शोषित, पीडित व आजारी व्यक्तीच्या मदतीला नेहमीच धावून येतात. त्यांचा आदर्श आज प्रत्येक नेत्यांनी घ्यावा व जनसेवा करावी असे प्रतिपादन या प्रसंगी केले. यावेळी Savli शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नगरसेवक विजय मुत्यालवार, नगराध्यक्षा सौ लताताई लाकडे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष किशोर कागडे, महिला शहर अध्यक्षा सौ भारती चौधरी, साधना वाढई, ज्योती शिंदे, सुनील पाल, प्रफुल्ल वाळके, प्रीतम गेडाम, नितेश रस्ते, सचिन संगीडवार, किशोर घोटेकार, कमलेश गेडाम आदी काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते व अपंग बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
साहेब, विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी Savli तालुका काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये आम्ही Savli तालुक्यातील जनतेला 3 चाकी सायकलीचे वाटप केलेले आहे. अपंगांना मदत व्हावी या उदात्त हेतूने सन्माननीय नामदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी काही सायकल्स, 3 चाकी सायकल Savli तालुक्याला पाठविल्या होत्या. त्याचं वितरण आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत. जनसेवेचं एक माध्यम म्हणून, अपंगाविषयीची आत्मप्रतिष्ठा म्हणून या ठिकाणी या सायकलीचं आम्ही वितरण करीत आहोत.
Tikaram Mashakhetri, Star Maharashtra News, Savli, Chandrapur.